यानंतर मी विनंती करते महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपलं मनोगत इथं व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. चला आता झालं, तुम्ही तुमचं म्हणणं मांडलंय, कार्यक्रम खराब करू नका, तुमचं म्हणणं मांडलंय, चला. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या या साठाव्या आणि एकसष्टाव्या हिरक महोत्सवी महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी, आमचे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, आशिष जयस्वालजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित आमचे सर्व सन्माननीय अधिकारीगण आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की हा सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आमच्या चित्रपटसृष्टीतील अनेक कलावंत, दिग्दर्शक, गायक, गीतकार, संगीतकार असे सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आज खरं म्हणजे आपण ज्यांना पुरस्कार दिले आणि त्याहीपेक्षा ज्यांना विशेष पुरस्कार दिले अशा सर्व मंडळींचं या ठिकाणी स्वागत करताना आणि त्यांना पुरस्कार देताना आम्हाला विशेष आनंद झाला.
काजोल ज्यांनी तीस वर्षापूर्वी हिंदी चित्रपटामध्ये आपली भूमिका सुरू केली आणि त्यानंतर सातत्याने प्रेक्षकांना त्यांच्या भूमिकेने भुरळ पाडली आणि आजही तेवढंच समर्थपणे त्या भूमिका पार पाडतायत. आज त्यांचा जन्मदिवस देखील होता. त्यांच्या जन्मदिवशी हा पुरस्कार देताना आम्हाला विशेष आनंद वाटतो आणि त्यातही या गोष्टीचा अधिक आनंद आहे की तनुजाजी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. त्या उत्तम कलावंत तर आहेच आहेतच, पण त्यासोबत त्या काळामध्ये एका मराठी मुलीने ज्या प्रकारचं चित्रपटावर साम्राज्य प्रस्थापित केलं ते पाहिल्यानंतर खरोखर आम्हाला सगळ्यांना त्यांचा अभिमान वाटतो आणि म्हणून आज त्या देखील उपस्थित होत्या, ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. अनुपम खेरजी यांना आपण पुरस्कार दिला. खरं तर अनुपम खेरजी यांच्याबद्दल काही सांगण्याची आवश्यकताच नाही. अतिशय वर्सटाईल अशा प्रकारचा हा कलावंत आणि हे खरंच आहे की आपल्या पहिल्याच सिनेमामध्ये सारांशमध्ये सत्तर वर्षाच्या वयाच्या व्यक्तीची भूमिका त्यांनी साकारली आणि आज सत्तराव्या वर्षीही कुठल्याही प्रकारची भूमिका अतिशय बेमालूमपणे अतिशय सुंदर अशा प्रकारे ते साकारत असतात. आणि मला असं वाटतं की सगळ्या प्रकारच्या भूमिका म्हणजे अगदी ज्याला आपण हास्य कलाकाराची भूमिका असेल किंवा अतिशय इंटेन्स अशा प्रकारची भूमिका असेल, अतिशय संवेदनशील भूमिका असेल, अशा सगळ्या भूमिका या ते पार पाडतात. पण आज त्यांनी माझा एक डायलॉग चोरलेला आहे. ते म्हणाले मी पुन्हा येईन. याचा कॉपीराईट माझ्याकडे आहे, पण काही हरकत नाही, मी तो कॉपीराईट त्यांना निश्चितपणे देण्याकरता तयार आहे आणि मला विश्वास आहे की त्यांनी सांगितल्याप्रमाणे तीस वर्षांनी पुन्हा या मंचावर ते आपल्याला दिसतील आणि असंच पुढचे तीस वर्ष आपल्या सगळ्यांचं मनोरंजन हे ते करत राहतील. मुक्ता बर्वे अतिशय गुणी अभिनेत्री, ज्यांनी आपल्या विविध अभिनयातून, विविध सिनेमातून, नाटकातून आणि सर्व प्रकारच्या, म्हणजे अलीकडच्या काळात आपण थ्री सिक्स्टी डिग्री म्हणतो तशा प्रकारे अभिनयाच्या क्षेत्रातली थ्री सिक्स्टी डिग्री ही मुक्ता बर्वेंची आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेषतः त्यांचा मोनोलॉग हा मला असं वाटतं की अनेकांनी मोनोलॉग सादर केला, पण चार चौघीमधला त्यांचा जो मोनोलॉग आहे तो मला असं वाटतं अप्रतिम अशा प्रकारचा आहे आणि म्हणून त्यात त्यांचं वेगळेपण देखील आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून त्यांचाही आज आपल्याला सत्कार करता आला. आणि महेश मांजरेकर सर, महेश मांजरेकर जी सिर्फ आवाज ही काफी है. नुसते आपल्या आवाजाने जे घायाळ करू शकतात, म्हणजे when he comes on a stage he owns the stage, अशा प्रकारे ज्यांच्याकडे आपण पाहू शकतो. उत्तम कलावंत, दिग्दर्शक, कुठलाही रोल असेल तरी त्याच्यामध्ये जी शक्ती, जी ताकद ते टाकतात आणि जे अप्रतिम सिनेमे त्यांनी आपल्याला दिलेले आहेत, खरं म्हणजे मला असं वाटतं की आज त्यांच्यासारख्या एका दिग्गज कलावंताचा सत्कार करण्याची संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल आम्ही स्वतःला धन्य समजतो आणि निश्चितपणे मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि अर्थातच गझलकार आणि ज्यांच्या गझलांनी गेली पन्नास वर्ष मोहिनी घातलेली आहे असे भीमरावजी पांचाळे. खरं म्हणजे अमरावती जिल्ह्याने आपल्याला दोन हिरे दिले, एक भीमराव पांचाळे आणि दुसरे कविवर्य सुरेश भट. आणि या जोडीने गझलांना एक वेगळी उंची दिली. भीमरावजी म्हणतात, कळीचे फूल झालो मी, फुलांचा हार झालो मी, जराशा अत्तरासाठी कितीदा ठार झालो मी. मला असं वाटतं की त्यांच्या ज्या गझला आहेत आणि त्यांनी गझलांना जी उंची दिलेली आहे ती खरोखर अतिशय अवर्णनीय अशा प्रकारची आहे. आणि खरं म्हणजे मगाशी आपण भाऊसाहेब पाटणकरांपासून अनेक नावं ऐकली, पण मराठी गझलांमध्ये सुरेश भट आणि भीमरावजी पांचाळे ही जी जोडी आहे, मला असं वाटतं इसका कोई मुकाबला नाही, अशा प्रकारची ही जोडी खरं म्हणजे आपल्याला पाहायला मिळते. कित्येक देशामध्ये त्यांनी खरं म्हणजे या ठिकाणी आपल्या गझला नेल्या आणि मला तर असं कळलं की अगदी वर्धेच्या स्मशानातही कार्यक्रम केला आणि परदेशातही कार्यक्रम केला, अशा प्रकारचा एक विक्रम करणारे भीमरावजी पांचाळे यांचा आज आपण गौरव करू शकलो. खरं म्हणजे अशा लोकांचा गौरव जेव्हा आपण करतो त्यावेळी अशा लोकांच्या गौरवामुळे हा कार्यक्रम वाढतो, या कार्यक्रमाची उंची वाढते, हा कार्यक्रम मोठा होतो आणि महाराष्ट्र शासनाचा गौरव होतो असं या ठिकाणी मी समजतो. त्यामुळे मला अतिशय आनंद आहे. आणि त्याचसोबत आज दोन अत्यंत महत्त्वाचे गौरव आपण केलेले आहेत. एक म्हणजे विशाल शर्माजी यांचा. खरं तर युनेस्कोच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलं आहे की कुठल्याही देशाने जे नामांकन केलं त्याच्यामध्ये एक प्रॉपर्टी नाही आहे, बारा प्रॉपर्टीज आहेत, बारा किल्ले. आणि हे बारा किल्ले युनेस्कोचे वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून, जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी त्याचं नामांकन झालं पाहिजे. अतिशय खडतर अशा प्रकारचा प्रवास होता. या प्रवासाकरता वर्षभर अनेक प्रयत्न त्या ठिकाणी करावे लागले. त्यांची टीम आली, आपली टीम गेली, आमचे आशिषजी शेलार त्या ठिकाणी आणि खारगेजींसोबत परदेशात जाऊन तिथे टेक्निकल प्रेझेंटेशन करणं असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी त्यांनी केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे नामांकन मिळतं हे वोटिंगने मिळतं, याच्याकरता मतदान होतं. त्यामुळे वेगवेगळ्या देशांचे मतं आपल्याला मिळवावे लागतात आणि टू थर्ड मतं मिळाल्याशिवाय आपल्याला हे नामांकन मिळत नाही. पण विशाल शर्माजींनी अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केले की सगळ्या देशांनी आपल्याला मतदान केलं आणि एक मताने छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांची निवड त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून हा जो नव्याने छत्रपती शिवरायांच्या नावाने वारसा पुरस्कार आपण त्यांना दिलेला आहे तो देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दुसरा पुरस्कार जो आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी संस्था किल्ल्यांची ओळख करून देते त्या ठिकाणी गिर्यारोहणाच्या माध्यमातून आपला इतिहास आणि त्याचसोबत केवळ इतिहास नाही तर आपल्या पश्चिमी घाटामधली बायोडायव्हर्सिटी असेल किंवा मराठवाड्यातले किल्ले असतील किंवा इतर भागातले सगळे किल्ले असतील, या सगळ्या किल्ल्यांचा इतिहास देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या जुन्या पिढी नव्या पिढीला जुन्या इतिहासाशी जोडण्याचं काम जे करतात त्यांनाही आज आपण हा पुरस्कार दिलेला आहे. आणि म्हणून अशा सगळ्या पुरस्कार्थींचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अर्थातच आमची जी काही मराठी चित्रपटसृष्टी आहे त्याचे अनेक दिग्गज या ठिकाणी बसलेले आहेत. खरं म्हणजे सोनाली, तुमचंही खूप अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही इतका सुंदर नृत्य या ठिकाणी सादर केलं. तुम्ही नाचतायत का काजोल नाचतायत असा प्रश्न पडावा अशा प्रकारचं नृत्य तुम्ही सादर केलं, त्याबद्दल तुमचंही अतिशय मनापासनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जसं आशिषजींनी सांगितलं की मराठी चित्रपटसृष्टी हे आमचं वैभव आहे आणि आजही आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की एका मराठी माणसाने खरं म्हणजे आपल्या इथे चित्रपटाची सुरुवात केली. दादासाहेब फाळकेंनी राजा हरिश्चंद्र जर या ठिकाणी सुरू केला नसता तर कदाचित ही चित्रपटसृष्टी इथपर्यंत आली असती का? आणि म्हणून मराठी माणसाचं योगदान आणि त्यातही आज संपूर्ण भारतामध्ये मराठी थिएटर जे आहे यापेक्षा उत्तम दुसरं कुठलं थिएटर नाही. मराठी थिएटरनी जे अभिजात अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे त्या सगळ्या कलावंतांचं, या चित्रपटसृष्टीचं आणि इथे काम करणाऱ्या आणि अलीकडच्या काळामध्ये तर छोटा पडदा, मोठा पडदा, सगळे पडदे आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म, किती प्रकारचे वेगवेगळे त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार झालेले आहेत. या सगळ्यांना समृद्ध करणारे आमचे जे मराठी कलावंत आहेत त्या सगळ्यांचं, आणि केवळ कलावंत नाही तर त्याच्या पाठीमागे उभी असणारी जी शक्ती आहे ते सगळे आमचे पडद्याच्या मागचे लोक, या सगळ्यांचं आज मनापासून अभिनंदन करतो. आणि आशिषजींनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत आणि अशाच प्रकारे आमच्या जीवनाचा अनुभव तुम्ही समृद्ध करत राहा अशी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय.